कृष्णा आणि दीपाली हे एका छोट्या गावात राहणारे साध्या स्वभावाचे दोन तरुण होते. कृष्णा शेतीत काम करत असे, तर दीपाली गावातील शाळेत शिक्षिका होती. दोघे रोज सकाळी मंदिरात जात आणि तिथेच त्यांची पहिली भेट झाली. कृष्णा दीपालीला पाहताच तिच्या साधेपणावर भाळला, पण त्याचं प्रेम व्यक्त करण्याचं धाडस होत नव्हतं. तो रोज मंदिरात फुलांचा हार घेऊन जायचा, पण दीपालीला देण्याऐवजी मूर्तीवर चढवायचा. त्याच्या चेहऱ्यावरचे लाजरे हसू मात्र सगळं बोलून जायचं. एक दिवस जोरदार पाऊस पडत होता आणि शाळेतून घरी जाताना दीपाली अडकली. तिच्या छत्रीला छेद पडला होता आणि ती पूर्ण भिजली. कृष्णा ते पाहताच तिला आपल्या बैलगाडीत बसवलं आणि घरी सोडलं. तो दिवस त्यांच्या ओळखीचा खराखुरा सुरुवात बिंदू ठरला. हळूहळू त्यांची मैत्री वाढली. दीपालीला कृष्णाचा सच्चेपणा, त्याचा कष्टाळू स्वभाव खूप आवडला. दुसरीकडे कृष्णा दीपालीच्या शिक्षणावर असलेल्या प्रेमाने आणि तिच्या दयाळू स्वभावाने प्रभावित झाला. दोघेही एकमेकांशी खूप मोकळेपणाने बोलू लागले. एक दिवस गावातील एका सणाच्या वेळी कृष्णाने मोठं धाडस करून दीपालीसमोर आपलं प्रेम व्यक्त केलं. दीपाली, तुझ्याविना माझ्या जीवनाचा अर्थच नाही. तू माझ्या आयुष्याचा आधार बनशील का, असं त्यानं तिला विचारलं. दीपालीने थोडंसं हसत विचारलं, तू माझ्यावर प्रेम करतोस, पण माझ्या स्वप्नांचं काय? मला अजून खूप शिकायचंय आणि मोठं व्हायचंय. कृष्णा क्षणभर थबकला, पण त्यानं शांतपणे उत्तर दिलं, तुझी स्वप्न माझी स्वप्न असतील. मी नेहमीच तुझ्या पाठीशी असेन. दीपालीला त्याचा विश्वास आणि त्याचं प्रेम प्रामाणिक वाटलं. काही दिवसांनी त्यांनी त्यांच्या कुटुंबांना सांगितलं आणि कुटुंबांनीही त्यांच्या नात्याला पाठिंबा दिला. आज कृष्णा आणि दीपाली फक्त नवराबायको नाहीत, तर एकमेकांचे खरे साथीदार आहेत. कृष्णाने दीपालीच्या शिक्षणासाठी आधार दिला आणि दीपालीने शेतीत कृष्णाला मदत केली. दोघांनी मिळून एक सुंदर जीवन उभारलं, जिथे प्रेम, विश्वास आणि कुटुंब महत्त्वाचं होतं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की ह्या प्रेमात फक्त भावनाच नाहीत, तर एकमेकांच्या स्वप्नांना आधार देणं हेही महत्त्वाचं आहे.